लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा आहे. सुयोग्य जोडीदार मिळावा यासाठी बऱ्याचदा अनेक स्थळं पाहिली जातात. अनेकदा योग्य जोडीदार मिळण्यात बऱ्याच अडचणीही येतात. अशा परिस्थितीत लग्न न होणं किंवा काही कारणानं उशिरा लग्न होणं हे आपल्या पालकांसाठी सर्वात मोठं चिंतेचं कारण बनू शकतं. या सगळ्याचे कारण कधी मांगलिक असते तर कधी चांगल्या मुलाचा किंवा मुलीचा शोध पूर्ण न होणं असते. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु आणि शुक्र हे ग्रह लग्नासाठी जबाबदार असतात. जर हे दोन्ही ग्रह बलवान असतील तर वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारचे अडथळे येत नाही. याशिवाय शनी, मंगळ आणि सूर्य यांच्यामुळे वैवाहिक जीवनात काही अडथळे येऊ शकतात. परंतु ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात काही उपाय सांगितले गेले आहेत, जे केल्याने तुम्हाला लवकरच विवाह योग येऊ शकेल आणि मनासारखा जोडीदारही मिळू शकेल. अनेकदा आपल्या कुंडलीत मंगळ दोष, कालसर्प दोष किंवा शुक्र ग्रहाचे दोष असू शकतात, जे लग्नासाठी अडथळा निर्माण करतात. एखाद्या कुशल ज्योतिषाचा सल्ला घेऊन या दोषांचे निवारण करण्यासाठी पूजा किंवा उपाय करावे. मंगळ दोषासाठी मंगळवारी उपवास ठेवावा आणि हनुमान चालिसाचे पठण करावे. तसंच दर शुक्रवारी लक्ष्मी मातेची पूजा करावी. देवीला कमळाचे फूल आणि गोड पदार्थ अर्पण करावे आणि ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. काही तज्ज्ञ धार्मिक पद्धतीने श्री विष्णू आणि तुलसीचा विवाह लावण्याचा सल्ला देतात. यामुळे शुभ परिणाम मिळतात आणि विवाह जुळण्यास मदत होते. वास्तुशास्त्रानुसार वधूने झोपताना चेहरा पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेकडे ठेवावा. या दिशांना सकारात्मक ऊर्जा मिळते, ज्यामुळे विवाहासाठी शुभ संधी प्राप्त होतात असं म्हणतात. देवी कात्यायनीला विवाह योग जुळवणारी देवी मानले जाते. नवरात्रात देवीच्या मंत्राचा जप करावा. ओम कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नंदगोपसुतम देवी पतिम मे कुरुते नमः या मंत्राचा जप करावा. मुलगा किंवा मुलीच्या लग्नात अडथळा येत असेल तर त्यासाठी प्रत्येक गुरुवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी किमान 108 वेळा वटवृक्षाला प्रदक्षिणा घालावी. तसेच शक्य असल्यास वडाच्या, पिंपळाच्या आणि केळीच्या झाडाला पाणी देऊन नित्यकर्म पूर्ण करावे. विवाहाचा योग जुळवण्यासाठी तरुण तरुणींनी दर गुरुवारी अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून अंघोळ करावी. तसेच अंघोळीच्या पाण्यात गुलाबाची पाने टाकून अंघोळ केल्याने लवकर विवाहाचे योग तयार होतात असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं.
जर तुमच्या लग्नात वारंवार अडचणी येत असतील किंवा मनासारखा पार्टनर मिळण्यात अडथळा येत असेल तर हरतालिकेचं व्रत करताना काही गोष्टी पाळाव्यात. हरतालिकेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यानंतर पवित्र नदींच्या मातीने शिवलिंग तयार करावा. या शिवलिंगाची विधिवत पूजा करावी. याशिवाय शिवलिंगावर 21 बेलपत्र अर्पण करावे आणि 11 वेळा त्या शिवलिंगाची परिक्रमा करावी. जर तुम्ही या गोष्टीचं नीट पालन केलं तर तुमच्या लग्नात होणारे अडथळे दूर होतील आणि मनासारखा जोडीदारही मिळेल. वय वाढत असेल आणि मनासारखा जोडीदार मिळत नसेल, खरे प्रेम मिळत नसेल तर पुढील उपाय केल्याने खूप फायदा मिळू शकतो. अंगठीच्या बोटावर डायमंड किंवा ओपलची अंगठी घालावी. हा उपाय केल्यास तुमच्या जीवनातील खऱ्या जोडीदाराची उणीव पूर्ण होईल. प्रेमळ जोडीदार मिळवण्यासाठी अंघोळीच्या पाण्यात थोडे दूध आणि साखर घालावी. या उपायाचा अवलंब केल्याने मनासारखा आणि प्रेमळ जोडीदार मिळण्यास मदत होईल. दर गुरुवारी गरजू लोकांना गोड पदार्थ, केळी किंवा पिवळे कपडे दान करावे. यामुळे बृहस्पती ग्रहाचा शुभ प्रभाव मिळतो, जो विवाह योगासाठी महत्त्वाचा असतो. घरातील दक्षिण पश्चिम कोपरा नेहमी स्वच्छ ठेवावा आणि त्या ठिकाणी शुभ चिन्ह लावावे. लग्नासाठी स्थळ जुळवण्यास या कोपऱ्यातील ऊर्जेचा सकारात्मक प्रभाव उपयुक्त ठरतो. कस्तुरी हळद, गोडी आणि गूळ एकत्र मिसळून त्याची होमामध्ये आहुती द्यावी. यामुळे इच्छित विवाह संबंध जुळू शकतात. गौरी शंकराचा रुद्राक्ष अत्यंत प्रभावी मानला जातो. गौरी शंकर रुद्राक्ष प्रेम आणि वैवाहिक जीवनातील सुख आणि शांती याच्याशी संबंधित आहे. जर तुमच्या आयुष्यात लग्नाविषयी वारंवार समस्या येत असतील तर गौरी शंकर रुद्राक्ष धारण करावा. हे धारण करण्यासाठी गौरी शंकर रुद्राक्ष गंगेच्या पाण्यात बुडवावा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी माता गौरी आणि महादेवाचे ध्यान करून रुद्राक्ष धारण करावा. लग्न हा आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा आहे. योग्य श्रद्धा, संयम आणि उपाय केल्याने उशिरा झालेला विवाहही सुखकर होऊ शकतो. आत्ता सांगितलेले उपाय करून बघा. या उपायांमुळे तुमच्या आयुष्यात योग्य जोडीदार येईल आणि संसाराची सुंदर सुरुवात होईल. या उपायांची ज्यांना सर्वात जास्त आवश्यकता असेल अशा लोकांना हा व्हिडिओ लगेचच शेअर करा. व्हिडिओतली माहिती उपयोगाची वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.